Nurse ward boy.
Ward
येडी.
गुड मॉर्निंग आणि welcome back to the channel. आणि आज आम्ही सगळे घरी असो. आम्ही विचार करतो की आज बाहेर वातावरण पण खूप मस्त झालं, सो आम्ही आज जाणार आज पानशेतला. सो सगळेच मित्र येणार आहेत, सो सगळे मिळून आम्ही पानशेतला जाण्याचा प्लॅन करतो, कारण बरेच दिवस आम्ही कुठे गेलेलो नव्हतो. सो आत्ता उठलो आहेत सकाळी, पटकन आवरूयात आणि आपलं आवरून निघूयात, कारण की बरेचसे सगळे पुढे पण येणार आहेत. सो बघूयात आणि जाऊयात पानशेतला. बऱ्याच दिवसानंतर आज थोडंसं फिरूयात. सो बघूयात कसं वाटतंय. आणि पावसाळा आहे, त्यामुळे पानशेत देखील अतिशय सुंदर झालं असेल. सो चला जाऊ.
आता वाजतायत साधारणपणे 1:30 आणि आता आम्ही पोचलो इथे पानशेतच्या जवळ. साधारणपणे इथून 7 किलोमीटर पानशेत आहे अजून. आणि आम्ही म्हटलं की तिथं जाऊन खाण्यापेक्षा इथून भेळ घेऊयात आणि त्याच्यानंतर खाऊयात. सो आता इथे भेळ खाण्यासाठी थांबलो आहे आम्ही. So welcome back to the channel. आणि आता आम्ही निघालो होतो पानशेतला आणि आज बरेच मित्र आहेत, म्हणजे मुंबईचे मित्र आहेत. सो आम्ही आता एका ठिकाणी थांबलो जिथून आम्हाला भेळ घ्यायची आहे. सो तिथे थांबलो. आता भेळ बनवण्यासाठी आम्ही सगळे थांबलो इकडे. हे बनवत आहेत, घेत आहेत काहीतरी. सो तोपर्यंत ते भेळ बनवत आहेत, तोपर्यंत आपण भेळ हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा बाहेर खाण्यात एक वेगळीच मजा आहे. सो आम्ही त्यामुळे भेळ घेतोय आम्ही आणि आम्ही आता भेळ घेऊन जाणार आहोत.
एक्झॅक्टली. अगदी ओमकारने सांगितल्याप्रमाणे अगदीच हॉटेलमध्ये जे खाण्यात मजा नाही आहे ती बाहेर खाण्यामध्ये आहे.
हा अनिकेत म्हणजे बाहेर खाण्यामध्ये मस्त शांत ठिकाणी झाडाखाली बसून जी मजा येते खाण्यामध्ये ती हॉटेलमध्ये अजिबात येत नाही. त्यामुळे आम्ही इथे थांबलोय आता आणि सो भेळ बनवतोय. सो भेळ घेऊन जातो. आमचं इथं मस्त असं फोटोशूट चाललंय आणि हे लेह लडाख आत्ताच फिरून आले, त्याच्यामुळे इथं फोटोज काढतायत.
मिनी लद्दाख, झुटा लद्दाख, झुटा लद्दाख.
हे लडाख झूटा ना सच में लडाख, तसा फोटोशूट चालू आहे.
गाडी घ्या अंगावर त्यांची.
ए नको, उचलणार नाही तिला.
थांब, मी उचलतो. नको नको नको.
थांब थांब थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
ए नको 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 नको,
मी ड्रेस चांगला घातला नाही.
थोडं हँडल इकडला इकडला हात, हा असा जोर दे फक्त. मस्त असा फोटोशूट चालू आहे. सो आता फोटोशूट करणार. काय मॅडम, कसं वाटलं पुण्यामध्ये येऊन? म्हणजे
अच्छा, हमको सिखा रिया है।
पानशेतपासून आता आम्ही पुढे आलोत आणि एका ठिकाणी बसलोत मस्त भेळ खाण्यासाठी. इथे असं मस्त झाडाखाली बसलो आहे, कारण की अशी बाहेर खाण्याची खूप मस्त मजा आहे, मजाच वेगळी आहे. सो आता आम्ही इथे आलो आहेत आणि हे सगळे बसले तिथे.
चटणी बिटणी असते ही भेळ असते.
सो आपणही
डॉक्टर ते पेशंट <laughs> आणि माहिती आहे कोण नर्स, वार्ड बॉय.
वडवयस तुला म्हणणार, तुला मी मारणार मारणार ना, दवाखान्यात ऍडमिट करणार.
हा
बघ की
हा
उडवून चार लय बोललास तू.
गबस
IT मध्ये घेतलो कोण आहे, त्याचा सत्कार करायला पाहिजे.
हा तुझ्या पप्पा.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना।
म्हणजे आता इथं अनिकेतच्या स्किल वरती संशय घेतलेला आहे.
प्रश्नचिन्ह उभा केलाय. हो, प्रश्नचिन्ह उभा केलाय की तू आयटीत गेलाच कसं काय, तुला घेतलंच कोणी जॉबवरती?
तू कसला बेकार थंबनेल लावलायस रे अलीकडच्या ब्लॉगला.
मला हा प्रश्न पडलाय आणि मला हा प्रश्न पडलाय की हिला फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोणी घेतला,
हा,
साला ये दुख का खत्म नहीं होता बे।
माझ्या मम्मीनं पुढं बोल.
आणि त्यापेक्षा मोठा प्रश्न की हिच्या मम्मीला कोणी घेतला. <laughs>
मम्मीवर जायचं ना,
आता का, आता का
मी तुमच्या मम्मीवर गेले गेले तुमच्या मम्मी.
हा मम्मीला तू माझ्यावरती गेला म्हणजे मम्मीवरती.
I am sorry, Babu.
पुढे आलो आणि पुढे आल्याच्यानंतर असं मस्त इकडे धरणाचं पाणी येते रोडवरतीच आणि तिथे बरेच लोक थांबले होते. सो आम्ही बघितले, खाली जाऊन बघूयात काय. तर इथे देखील आहे, म्हणजे थांबण्यासारखं आहे ठिकाण. सो लोक फोटोज वगैरे काढतात आणि मस्त पाणी पण आहे, त्याच्यामुळे बरेचशी लोक तिकडे पण दिसत आहेत. सो आहे पाहण्यासारखं खूप मस्त. इकडे समोर पण बघताय, इकडे असे मस्त फोटोशूट बऱ्यापैकी लोक करतात इथे मस्त.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
तर ते थोडं ब्राईट आलंय.
वा, पाऊस आला रे पाऊस. हे इकडे बस, तिकडे हे इकडे.
काय ग गौरी, हायपरएक्स लुक आहे ना?